हाय, हॅलो, नमस्कार. Princess Prisha YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात सगळेजण? आम्ही आता प्रिशाचे काही फोटोज काढायला स्टुडिओमध्ये चाललेलो आहोत.
प्रिशूला घेऊन चाललेला आहोत फोटो काढायसाठी. Red red. डुगूसाठी पिशू ते सगळं.
खूप सारे प्रॉप्स आहेत इथे 1 इयर बेबीसाठी.
हं? छोटंवालं बास्केट आहे.
स्माइल कर की पिशव.
मान खाली घे, मान खाली कर.
असं खाली करा हे.
हस हस हस.
1 2 3 4.
हस.
दाखवा कसा आला बघ. चांगला आलाय बघ ना जवळ.
कसं करायचं तुला, कसं करायचं?
Good morning everyone. आज परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आता प्रिशाला आम्ही स्कूलला पाठवणार आहे. प्रिशो, good morning Prisha.
Good morning, good morning.
चला, आता प्रिशा तयार होऊन स्कूलला जाणार आहे आणि स्कूलनंतर आल्यानंतर प्रिशा कुठे जायचं आपल्याला? मूवी बघायला जायचं आहे. ओके. आणि मम्मी इकडे ब्रेकफास्ट बनवायला लागले, प्रिशूचा टिफिन आणि ब्रेकफास्ट.
मॉलला जायचं.
मॉलला पण जायचं प्रिशू? ओके.
मनी येतं ना तुझ्याकडे?
मनी आहेत की पिशूकडे? आहे ना पिशू?
माझ्याकडे तर खूप सारे झाले.
हां, खूप सारे झाले.
हा, कोणी दिले ते त्यांनी मला दिले तर मी खात खाली करत होतो.
बर.
हातच करून.
ओके. नंतर ट्री. हे काही प्लांट आहेत. या सर्व प्लांटला आता पाणी द्यायचं आहे. मस्त गुलाबाची फुलं आलेली आहेत. हे पण मस्त फुलं आहेत.
झाडांना पाणी टाकायला लागलेलं आहे. प्रिशू, हे कशाचं ट्रे आहे?
अरे निघ नाही ना पप्पा.
हम्म?
निघ नाही.
काय झालं परत नाही घ्यायला? टाका वर. ओके, ते ट्रे आहे, टाका त्याला.
पप्पा, ती वाळू द्या मला.
देतो ती, टाका देतो तिला, टाक. अरे वा, बस बस बस. प्रिशूचा टिफिन रेडी झालेला आहे.
आता टिफिन इथे काढू काय टिफिन?
करते का? प्रिशूला असे तुकडे करून द्यायला लागतात.
प्रिशू, दूध प्या लवकर.
प्रिशू, तुम्ही स्वतः तुकडे करायला कधी शिकणार?
मला नाही येत.
पे लवकर दूध, बघ कसं फिनिश करताय.
मला. ना सोडू सोडू येत.
बर.
आज काय प्रिशूला एक लेडी फिंगरची भाजी आज.
अजून टाक पलीकड ढकल. आपला आपला टावेल स्वतः टाकायचे आहे ना पिशू? हां, very good, very good, good girl.
Bye bye कर प्रिशू मम्मी.
मस्ती करू नको बर का.
नाही म्हणा.
छान डान्स करा. Bye bye.
गाडी लागली, हॉर्न वाजवते ती.
गाडी थांबवा, पुरीला पाणी प्यायचं आहे.
काय प्रिशा?
पिशू, कुठे चाललीस तू? हा? कुठे चालली? म्हणे.